नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करून कादंबरी वाचनाचा, श्रवणाचा आपण सुद्धा जरूर आनंद घ्या. कर्ण 27. अर्ध्या तपाचा काल पक्ष्यांचा थवा उडून जातो तसा केव्हा उडून गेला हे कळलंही नाही. युद्धशास्त्रातील शिकायचं काहीच शिल्लक राहिलं नाही. उलट मी आणि शोणानं केलेल्या रात्रीच्या जादा सरावामुळं आमच्याजवळ स्वतःचे असे प्रत्येक शस्त्रातले खास वेगळे हात होते. मल्लविद्येच्या आखाड्यात मी घटकाभर नुसती मेहनतच घेतली नव्हती, तर एकाच वेळी चार चार मल्ल युवकांबरोबर मंडल खेळलो होतो. का कुणाला ठाऊक, पण व्यायाम करताना मला दमल्यासारखं कधीच वाटत नसे. उलट जसजसा मी व्यायाम करी तस तसं माझं अंग तापत जाई. कधी कधी ते इतकं तापत असे की माझ्याबरोबर हौद खेळणारे जोडीदार म्हणत, कर्णा असाच जा आणि दोन घटका गंगेच्या पाण्यात पडून अगोदर आपलं अंग थंड कर आणि मगच आम्हाला तुझ्याबरोबर मल्लमंडल खेळायला बोलव. तुझं शरीर आहे की रथाची रसरशीत तापलेली घाव. माझ्या बाहुकंटक डावाला तर ते इतके घाबरत की तो डाव घालण्यासाठी मी शरीराची चपळाईनं हालचाल करू लागलो की ते सरळ आपण होऊनच उताने पडत. या डावाचं एक वैशिष्ट्य होतं. प्रतिस्पर्ध्याची मान या डावात अशी सापडलेली असे की अंगातली सगळी शक्ती हातात एकवटून तिचा दबाव हळूहळू वाढवीत गेलं की श्वास कोंडून प्रतिस्पर्धी घुसमटून मरून जाईल. त्याचे हात आणि पाय पाठीवर त्यावेळी मोळीसारखे असे बांधलेले असत की मानेवरचा हात काढून घेण्याची शक्ती त्याच्यात असली तरीही त्याला ते शक्य होत नसे. हा माझा खास ठेवणीतला डाव होता आणि युद्धशास्त्राच्या नियमाप्रमाणे तो केवळ द्वंद्वाच्या वेळीच इतक्या क्रूरपणे वापरता येई. द्वंद्वाची कल्पना एकच होती. दोन योद्ध्यांपैकी त्यात एकच शिल्लक उरे. या युद्धाचा एकच निकाल असे, विजय किंवा मरण. एखाद्या योद्ध्याच्या मरणाच्या भीतीनं शरण आलाच तर त्याला जीवदान मिळे, पण ते जीवदान म्हणजे विधवा स्त्रीच्या जगण्यासारखंच असे. योद्ध्याच्या मनात अशा जीवदान मागणाऱ्याला काडीचीही किंमत नसे. अशा द्वंद्व युद्धांसाठी लागणारे सगळे डाव मी शिकत होतो, पण सगळ्यात माझा अधिक भरवसा होता तो एकाच डावावर, बाहुकंटकावर. धन्यवाद.